नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल असे मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ याच्यासाठी बनवलेला आहे की आजच्या काळामध्ये बरेच जणाला याची गरज आहे. मी जी तुम्हाला सेवा सांगणार आहे त्याची बरेच जणाला गरज आहे, त्यासाठी आजचा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून आणलेला आहे. तर कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक वेळेला आपण कष्ट करतो, पैसा, पण आपल्याला त्याचं चीज भेटत नाही. आपण म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण भरपूर अभ्यास स्टुडंट असतील, भरपूर अभ्यास करतात, मेहनत करतात, रात्रंदिवस परीक्षेची तयारी करतात, अभ्यास करतात, पण रिझल्ट काही त्यांचा मनासारखा येत नाही आहे. आणि नंतर आपण एज्युकेशन पूर्ण झाल्यानंतर आपण त्या म्हणजे नोकरीसाठी कॅपेबल असतो, पण आपल्याला ती नोकरी लागत नाही. आपण तेवढं त्या नोकरीच्या कॅपेबल आहोत, तेवढं आपण त्याचं एज्युकेशन घेतलेलं आहे, ती नोकरी आपल्याला मिळायलाच पाहिजे, पण ती मिळत नाही आहे. अशा वेळेस आपल्याला काय कोणतं लॉ ऑफ अट्रॅक्शन करायचं आहे आपल्याला, तर कोणती सेवा करायची, तर ही सेवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये म्हणजे लग्न असू द्या, नोकरी असू द्या, कुठलं आपलं बिझनेस असू द्या, बिझनेसमध्ये आपल्याला हवं तसं इन्कम भेटत नाही, हवं हवं तसं आपल्या मनासारखं इन्कम भेटत नाही आहे, असं म्हणजे कुठलीही गोष्ट असू द्या, तर ती होत नाही. यासाठी आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सेवा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो उपाय कोणता आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो उपाय मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छोट्या व्हिडिओमध्ये कमेंट पण करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक आणि म्हणजे एक लाईक आणि सबस्क्रायबर मला एवढं प्रेरणा देऊन जातं की तुमच्यासाठी अजून काहीतरी नवीन माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचावं असं मला वाटतं. यासाठी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची सेवा अशी आहे की म्हणजे नोकरी, कुणाला मूल होत नाही, कुणाचं लग्न जमत नाही आहे, कुणाच्या बिझनेसमध्ये हवं तेवढा आपल्याला फायदा मिळत नाही आहे. कसं असतं माहिती आहे का, आपण सगळं काही कष्ट करतो, सगळं काही करतो, पण त्याला नशिबाची साथ हवीच लागते. नशिबाची साथ मिळवण्यासाठी ही लॉ ऑफ अट्रॅक्शनची सेवा आपल्याला करणं गरजेचंच असतं. नशिबाची साथ मिळवण्यासाठी ही सेवा करणे म्हणजे कुठल्याही सेवा करणं गरजेचंच असते. आणि जी सेवा मी म्हणजे प्रत्येक सेवा मी तुमच्यापर्यंत जी पोहोचवते ती मी स्वतः आधी करते, स्वतः त्याचा अनुभव घेते आणि मला त्याचा फरक म्हणजे जाणवला किंवा त्याचं फळ मला मिळालं तरच मी ही सेवा म्हणजे त्या सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि ज्या सेवा तुम्ही बघता त्या म्हणजे तुम्हाला मी अशा सेवा सांगत नाही की खूप म्हणजे कठीण आहेत, हार्ड आहेत, त्या आपण करू शकत नाही. अशा सेवा मी तुम्हाला सांगत नाही. अशा सेवा मी सांगते की इझी आहे, तर तुम्ही कुठेही करू शकता. त्याला तुम्हाला बजेटची गरज नाही आहे, तुम्हाला फारसं मोठं काही सामान लागणार नाही आहे किंवा त्याला फार मोठा वेळ लागणार नाही आहे. तर ते म्हणजे बिना बजेटचं, बिना वेळेचं आणि कुठंही कसंही कधीही तुम्ही करू शकता. अशी अशी ही एक रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही रेमेडी करताना फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे की ही रेमेडी तुम्हाला शनिवारी करायचं नाही आहे आणि अमावस्या आणि पौर्णिमेला ही रेमेडी तुम्हाला करायचं नाही आहे, ही सेवा तुम्हाला करायची नाही आहे. मग नंतर तुम्ही रविवारी, सोमवारी, मंगळवारी कधीही तुम्ही करू शकता. आणि ही सेवा तुम्ही केल्यानंतर 24 तासाच्या आत तुम्हाला रिझल्ट भेटल्याशिवाय राहणार नाही आहे. नक्की तुम्हाला 24 तासाच्या आत ह्याचा रिझल्ट भेटेल. आणि तुम्हाला असं वाटेल की ही सेवा केल्यानं आणि तुम्ही काहीच करत नाही आहे, तुमचं काहीच प्रयत्न नाही आहे, उगाच तुम्ही म्हणाल की माझी 1 लाखाचं, मला 1 लाख महिन्याला 1 लाख पगार मिळू, 1 लाख पगार मिळायची नोकरी लागू दे आणि त्याची तुमची त्यासाठी तुम्ही कॅपेबल पण नाही, तुमचं शिक्षण पण नाही, असं काही नाही. जी म्हणजे जे काम होणार आहे, होण्यासारखं आहे, त्यासाठी तुम्ही कॅपेबल आहात, पण होत नाही, काही अडचणी येतात, त्यासाठी त्याला नशिबाची साथ किंवा त्याला नशिबाची जोड म्हणून ह्या सेवा करायच्या असतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही एक्झाममध्ये म्हणजे चांगला अभ्यास करताय पण त्याचे मार्क भेटत नाही, यासाठी तुम्हाला हे उपाय करायचा आहे. आणि म्हणजे भरपूर दवाखाना, भरपूर मोठे मोठे डॉक्टरांना तुम्ही दाखवले, ट्रीटमेंट करताय, सर्व काही नॉर्मल आहे, पण काही कारण पण सापडत नाही आहे आणि मूल पण होत नाही, याच्यासाठी म्हणून ह्या सेवा अशा आपल्याला करायचं आहे. तर ह्या सेवा तुम्हाला मी काय करायचं तर 3 दिवस तुम्ही ही लगातार 3 दिवस सेवा करायची आहे. आणि करताना एकच तुम्हाला लक्षात ठेवायचं की त्या सेवेची वेळ तुम्ही फिक्स करून ठेवा. म्हणजे समजा सकाळी तुम्हाला जर सकाळी वेळ भेटत असेल तर आता आज तुम्ही सकाळी 8 वाजता ही सेवा केली आहे तर दुसऱ्या दिवशी पण 8 वाजता, तिसऱ्या दिवशी पण सकाळी 8 वाजता, नंतर पहाटे तुम्ही 4ला केले तर त्या म्हणजे तिन्ही दिवस तुम्ही ती एकाच वेळेला ही सेवा करायची आहे. तर वेळ तुम्हाला चुकवायची नाही. त्यासाठी तुम्हाला 10 दिवस किंवा 21 दिवस किंवा याच्या एवढे दिवस मी तुम्हाला सांगत नाही, फक्त 3 दिवस आहे. म्हणून तुम्ही वेळ तुम्ही फिक्स करून ठेवा. तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ भेटेल, जिथे कुठे तुम्हाला वेळ भेटेल ती तुम्ही वेळ फक्त फिक्स करा, एवढंच आहे. बाकी तुम्हाला मासिक धर्मच असेल तर चालेल, सुतक असेल तर चालेल, काही म्हणजे काही विंठाळ वगैरे असेल तरीही चालेल, याला कशाचं बंधन नाही आहे. याला तुम्ही कुठलं बंधन बंधन असेल तर तुम्ही बंधन असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. तर काय करायचं आहे माहिती आहे का, एक आपल्याला एक वही घ्यायची आहे, कुठलीही वही, भारीची असू द्या, कमीची असू द्या, छोटी असू द्या, मोठं असू द्या, कुठलीही एक वही पुस्तक घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला एक पेन घ्यायचं आहे. आणि एवढंच आहे की पेन निळा नसला पाहिजे, लाल किंवा हिरवा, रेड किंवा ग्रीन हे दोनच पेन असले पाहिजेत. ब्ल्यू चालणार नाही आहे, कारण याच्या मागं पण कारण आहे. रेड हे लाल, लाल हे लाल प्रतीक हे लक्ष्मीचं लाल कलर हा लक्ष्मीचं लक्ष्मी आकर्षण करण्याचा कलर आहे आणि ग्रीन हे निसर्गाचा, हिरवा कलर हा निसर्गाचा आहे. बघा, तुम्हाला एखाद्या वेळेस वाटतं की मन एकदम तुमचं निराश होतं, उदास होतं, तुम्हाला काहीसं करू नाही वाटत आहे, पण तुम्ही समजा खिडकीतून म्हणजे तुमच्या घरी गॅलरीच्या बाहेर गार्डन वगैरे असेल, म्हणजे कुठे शेत वगैरे असेल, हिरवगार निसर्गरम्य वातावरण जिथे असेल, तर तुम्ही एकटं जरी एकटक लावून जरी त्याला बसेल तर बघितलं तुम्ही तर तुम्हाला एकदम अगदी प्रसन्न वाटतं. म्हणून म्हणजे ग्रीन कलरमध्ये नॅचरल नैसर्गिकता आहे, त्याच्यामध्ये प्रसन्नता आहे, त्यामुळे अजून ग्रीन कलरचे भरपूर महत्त्व आहे, ते तुम्हाला मी नंतर सांगेन. त्यासाठी तुम्हाला लाल आणि हिरवाच पेन वापरायचा आहे आणि बुक तुम्हाला कुठली पण नोटबुक चालेल, छोटी मोठी कुठलीही. आणि जी तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला एका म्हणजे एका वेळेला एक म्हणजे एक एका दिवसाला 21 वेळा ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि अशी इच्छा बोलायची की ती होणार म्हणजे होऊ शकणार आहे. उगाचच 1 लाख पगारीची नोकरी लागू दे, तुमचं शिक्षण काहीच नाही आहे आणि तुमच्यामध्ये भरपूर मोठे प्रॉब्लेम आहे, ते कधी शक्यच होणार नाही आहे आणि त्यासाठी हा उपाय करून मला हे शक्य होणार आहे असं नाही आहे. जी गोष्टी शक्य होणार आहेत पण थोड्या थोड्या अडचणीमध्ये येतात, त्यासाठी म्हणून हे उपाय करायचा आहे. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जे काही तुम्ही उपाय करणार आहे, सेवा करणार आहे, रेमेडी करणार आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनची रेमेडी करणार आहे, तर त्या रेमेडी सेवा करत असताना आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग असणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्याच मनात पॉझिटिव्ह थिंकिंग नसेल, आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी खूप भरलेली असेल आणि जी इच्छा तुम्ही लिहिता ती लिहित असताना तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न येतात की एवढं सगळं करूनही झालं नाही आणि हे एवढं 21 वेळा लिहिल्याने हे काय माझी इच्छा पूर्ण होणार आहे, असे विचार जर तुमच्या मनात चलत असतील तर ह्या उपायाचं फळ तुम्हाला भेटणारच नाही. त्यासाठी तुम्ही अगोदर स्थिर व्हा, विश्वास ठेवा, विश्वासाने एकदम चित्त लावून एकदम पॉझिटिव्ह एनर्जीने ही इच्छा तुम्ही एका एका दिवसाला 21 वेळा एका पानावरती लिहा. जसं की मला नोकरी लागलेली आहे, मला नोकरी लागलेली आहे, असं तुम्ही लिहा. मला मूल होणार आहे, मला मूल होत आहे, मला मूल होणार आहे किंवा होत आहे, जे असेल ते. माझ्या बिझनेसमध्ये भरभराट झालेली आहे, माझ्या बिझनेसमध्ये भरभराट झालेली आहे. हे तुम्हाला 21 वेळा लिहायचं आहे आणि प्रत्येक शब्द लिहिताना तुमच्या मनातून एकदम पॉझिटिव्ह एनर्जी असली पाहिजे की हे माझं काम झालेलंच आहे आणि होणारच. तर 48 तासाच्या आत तुम्हाला रिझल्ट नाही आला, येणारच. तुम्हाला मी 100% सांगते, येणारच. आणि समजा नाही जरी आला तर तुम्ही 3 दिवस केला, नंतर गॅप टाका, नंतर 3 दिवस करा, असे तुम्ही 1 महिना करा, तुम्हाला 100% रिझल्ट येणारच येणार. आणि जर रिझल्ट नाही आला तरी तुमचं चित्त तिथे नव्हते किंवा तुमची श्रद्धा त्याच्यावर नव्हती असंच समजावं लागेल. कारण हा उपाय मी स्वतः करून पाहिलेला आहे, याचं फळ नक्की मिळतं, याचा रिझल्ट नक्की मिळतो. म्हणून तुम्ही ही सेवा तुम्ही करून बघा. आणि हां, हे झालं 21 वेळा तुमची इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला नंतर अजून 21 वेळा तुम्हाला thank you universe, thank you universe, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड तुम्हाला बोलायचं आहे. आणि तुम्हाला प्रत्येक वेळेला मी सांगत असते की ब्रह्मांड हे एक अशी शक्ती आहे की आपण जिथे वावरतो, जिथे राहतो, तिथे प्रत्येक वेळेला आपण जी गोष्ट एखादी गोष्ट आपण बार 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 बोलतो, बार बार मागतो, हे ब्रह्मांड ऐकत असतं. ब्रह्मांड ऐकत असतं आणि ते तथास्तु म्हणायला काही वेळ लागत नाही. त्यासाठी तुम्ही मनातून प्रभावी इच्छेने एकदम पॉझिटिव्ह एनर्जीने तुम्ही लिहिताना, बोलताना, वागताना माझं हे होणारच आहे, होणारच आहे, होणारच आहे, मला हे भेटणारच आहे, मला नोकरी लागणारच आहे, मला मूल झालेलं आहे, होणारच आहे, माझं सगळं चांगलं आहे, मी निरोगी आहे. हे ज्यावेळेस तुम्ही पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोलत राहता त्यावेळेस ती ब्रह्मांड तुम्हाला देतच आहे. आपल्या अवतीभोवती ब्रह्मांड हे आपल्या अवतीभोवती असतं आणि जे जसं आपण आचरण करतो, वागतो, चांगलं वंगळं जे काय असेल तसंच आपल्यासोबत घडत असतं. त्याच्यासाठी लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, पॉझिटिव्ह बोललं पाहिजे आणि हे मला मिळणारच हे जर तुमच्यामध्ये असेल तर तुमचं नक्कीच चांगलं होईल. तुम्हाला नक्कीच तुम्हाला प्रत्येक तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि प्रत्येकाला ही सेवा करण्याची, ही रेमेडी करण्याची गरज आहे आजच्या काळामध्ये. कारण प्रत्येकाला ना कोणती ना कोणती अडचण असते, कशाची ना कशाची गरज आपल्याला लागते. त्यासाठी थोडीशी नशिबाची साथ मिळण्यासाठी हा छोटासा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. 21 वेळा इच्छा आणि 21 वेळा thank you universe, Thank you universe किंवा धन्यवाद ब्रह्मांड लिहायचं आहे तुम्हाला. असं 3 दिवस करायचं आहे. ती 24 तासात तुम्हाला रिझल्ट मिळेल. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.